माझी भूमिका जे पोटा माझ्या पोटात असत तेच माझ्या पोटात असत मी ह्या अगोदर सुद्धा कधी कुठलाही विषय असो जे योग्य आहे त्याला योग्य म्हण मी म्हणत असतो कोणाला त्याच्या परिणामाला मी कधी कधी मी घाबरलो घाबरत आणि वस्तुस्थितीची जर म्हणजे वस्तुची मी खरं सांगतो म्हणजे इतकं आहे कोण काही म्हणाल म्हणते पण माझी प्रकृती बरी नव्हती आता या अगोदरच्या प्रत्येका ह्याला मी ॲडमिट होतो म्हणून मी गेलो जाऊ शकलो नाही परवा दिवशीच मला डिस्चार्ज मिळाला नाहीतर मला काय ह्याच्या अगोदर मी अंतरावलीला गेलोच होतो ना ज्या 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 वेळेस कुठलंही असेल मराठा आरक्षणाचा विषय असतो जे नाही तर कुठले कोणावरती अन्याय होत असेल तर नेहमी प्रत्येकाला माहीत आहे नेहमी धावून जातच असतो केवळ आरक्षणाचा मुद्दा आहे म्हणून मी म्हणजे गेलो नाही तर त्याचं कारण मी काय मी आणि निश्चितपणे शासनानं लवकरात लवकर सगळ्यांनी ह्याच्यात तोडगा का काढावा जास्त तपशील जाण्यापेक्षा शासनाने ह्या आंदोलन करण्या जे आंदोलक आंदोलन करतात त्यांची जी जे काय प्रमुख आहेत त्यांच्याशी चर्चा करावी लवकरात लवकर त्यांना मार्ग काढावा मी सांगतोय ना डिस्चार्ज त्यांच्याशी तसं म्हणजे बोलणं झालं नाही आता प्रत्येकाने पण माझी प्रामाणिकपणे तुमच्या माध्यमातून सगळे मीडियाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री मंत्र्यांना एक विनंती करणार आहे मी की जे आंदोलन करते आहेत त्यांचे जे काही बाकीचे जे काही टीम आहे त्यांच्यावर लवकरात लवकर त्यांच्यावर बसावं त्यातनं तोडगा कसा काढता येईल ते कसं बसवता येतील आणि त्यातनं मार्ग लवकरात लवकर निघेल ही प्रत्येकाची अपेक्षा आहेच ते झालं पाहिजे असतं मी आता जे कोण बोलले मला काय कोणावरती म्हणजे नाव घेऊन बोलवत काय मोठं करायचं संपूर्ण महाराष्ट्राला माहिती जे माझ्या मनात असतं ते माझ्या ओटात असतं आणि मला काय म्हणजे काय सवंग लोकप्रियता किंवा हे करायचं काय मला काय कधी विचार केला आहे प्रत्येकाची विचार नसते विचार करायची पद्धत असते आता एखादा संकुचित विचार जो कोण असेल त्याचा असेल जर असेल तर ते विछार विछार तो, तो व्यापक करावा देवानी सद्बुद्धी द्यावी त्या अशा लोकांना की जर आपला तर ब्रॉड माइंडेड थिंकिंग केलं पाहिजे प्रत्येक ह्याच्यात राजकारण आणून काढत नाही आज जर त्या ठिकाणी जे कोण बोलले असतील तर त्यां ते तर आत्ता जे त्या परिस्थितीत हे जे राहतात मराठा समाजात किंवा कुठले समाजातले असतील कुठल्या धर्मातले जाती धर्मातले असतील त्या असं बोलले असते ना